तर आजची या पिढी अभंगाकडे वळावं म्हणून आम्ही एक अभंग रॉकमध्ये करायचा प्रयत्न केला.
युवा बदलापूर आयोजित भव्य दिवाळी महोत्सव मध्ये आपण आलेलो आहोत. याच ठिकाणी जर आपण बघत असाल तर आयोजक आहेत रोहन पाटील सर आणि त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून शहर प्रमुख वामनदादा म्हेत्रे आलेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आपण.
बघितलं, याला म्हणतात आजची पिढी. रॉक घेतलं की लगेच बाबा. तर हा जो अभंग आहे फार सोपा आहे.
दादा, काय बोलाल?
महाराजांनी म्हटलंय, चंदनाचे हात पायही चंदन परिसा नाही हीन कोणी अंग.
या ठिकाणी खूप सुंदर आयोजन केलेलं आहे, अर्थात आपल्याच मार्गदर्शनाखाली आयोजन खूप सुंदर केलंय, काय बोलाल, कसं
आज खरोखर बदलापूर शहर आहे हे पंढरी सारखं दुमदुमलेलं दिसतंय.
महाराजांनी फार सोपं संकेत दिलं, आपल्याला ते कळत नाही. तर महाराजांनी काय म्हटलं की माणूस कसा असावा?
खरोखर विठ्ठल या ठिकाणी आज या अभंगाच्या रूपाने प्रकट झालेला आहे असं मला वाटतं.
अहो मंडळी, माणूस कसा असावा? माणूस असावा चंदनासारखा. चंदन माहिती आहे ना, आतून बाहेरून अगदी सारखा.
रोहनजी पाटील आणि त्याचे सर्व सहकारी यांनी मिळून आज अभंगाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
घ्यायचे दाखवायचे आणि दाखवायची मी त्यांना सांगितलं.
नक्कीच बदलापूर शहर हे सांस्कृतिक शहर आहे.
माणूस कसा असावा? माणूस असावा परिसासारखा. परीस माहिती आहे कोणाला?
हा जो जे हिंदू धर्माचे सण आहेत ते सण मोठ्या उत्साहाने आम्ही लोक साजरं करत होतो.
धातू काय करतो परीस? लोखंडाचं सोनं करतो.
आता बदलापूर शहरामध्ये विविध भागामध्ये आज दिवाळी निमित्त कार्यक्रम चालू आहेत.
तर माणूस असावा परिसासारखा, नेहमी दुसऱ्याच्या भल्याचा विचार करतो.
तर मला वाटतं दिवाळी सण नाही, हा दिवाळीचा महोत्सव या बदलापूर शहरामध्ये चालू आहे असं मला वाटतंय.
तर ठीक आहे, एकदा माझ्या मागे तुम्हाला या ओळी गायच्या. तयार?
रोहनजी पाटील, प्रथमेश पाटील आणि त्याच्या सर्व टीमला मी दिवाळी निमित्त शुभेच्छा देतो आणि असाच बदलापूरचा सांस्कृतिक वसा यांनी वर्षानुवर्ष पुढे नेत राहावा असं मला वाटतं.
आता सर्व
वाटतं? दादा धन्यवाद.
आता माझ्या मागून गायचं.
खूप सुंदर प्रतिसाद खरं तर दिसतो आहे.
सगळे तयार?
आपण जर बघत असाल
सगळे तयार? हे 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 हे
दादा,
हे
खूप सुंदर आयोजन केलेलं आहे. अभंग जो एवढा छान प्रोत्साहन मिळतंय अभंगाला देखील आपण बघत असाल, पहिल्यांदाच बदलापूरकरांना लाईव्ह कॉन्सर्ट बघायला मिळतंय, काय
हे हे हे
आज प्रथम मी सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
हे.
बदलापूरमधील सर्व नागरिकांना पाटील कुटुंबियाच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आता अभंगाच्या ओळी. चंदनाचे हात.
आज सकाळी देखील अतिशय सुंदर असा कार्यक्रम दिवाळी पहाट निमित्त झाला आणि संध्याकाळी अभंग रिपोस्ट यांच्या माध्यमातून खरोखर कात्रपमध्ये पंढरीची वारीचं स्वरूप आलेलं आहे आणि आजच्या तरुणाईला महाराज तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांचे अभंग अतिशय चांगल्या पद्धतीने ऐकायला मिळतात आणि ती तरुणाईने तो स्वीकारलेला आहे.
हो मंडळी, लक्ष द्या की एक मिनिट लक्ष. चंदनाचे हात. हो पोरांनो, संजनाचे नाही, हा चंदनाचे. ठीक आहे, लक्ष असू द्या. चंदनाचे हात पायही चंदन, चंदनाचे हात पायही चंदन,
आजकाल जसं म्हणजे रॉकचा जमाना आहे, परंतु त्यातच आपल्याला देव पण काय आहे हे अभंग रिपोर्टच्या माध्यमातून सर्व तरुणांना दिलेलं आहे आणि म्हणून सर्व नागरिकांचं तर स्वागतच करतो, पण अभंग रिपोर्टच्या अतिशय सुंदर असं अभंग इथे गायलेलं आहे, त्यांचं देखील स्वागत.
परिसान नाही, परिसान नाही, हीन कोणी अंग, हीन कोणी अंग.
आणि बदलापूर युवा रोहनजी पाटील, पूर्ण युवा टीम, पाटील कुटुंबीय, प्रकाश पाटील, नीलिमा पाटील असतील, वैशाली पाटील नगरसेविका यांच्या माध्यमातून हे कार्यक्रम सातत्याने साठी करत राहू अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
स्वतः आहे मी गाडीमध्ये असताना देवाचं गाणंच ऐकतो. मला वाटलं नव्हतं की माझ्यासारखे हजारो बदलापूर शहरामध्ये एवढे युवक असतील. तुम्ही बघू शकता, युवा आपल्याकडे आलेला आहे. 90% युवा आहेत. मला वाटतं इथं उतरायला जागा नाही. आज लोकं उभे आहेत. माझं मन पण होऊ आहे की आपल्या धर्माचा आधार लोकांना आहे की हे सगळं ऐकताना लोकांना तुमचं नाही आहे, आधार त्या करून आभारी आहे, कारण एवढं मोठ्या संख्येने युवांनी प्रोत्साहन केलं आपल्याला. आणि मी सांगेल का तुमच्या माध्यमातून लाईव्ह चालू आहे, सगळं दाखवा, सोबत हे लोकांना दाखवा तुमच्या.
तुका म्हणे तैसा सज्जनापासून.